जय भीम. नमस्कार. बार्शी शहर व बार्शी तालुक्यातील सर्व संघटना, सर्व राजकीय पक्ष, सर्व पत्रकार संघ, व्यापारी संघ, शाळा व सर्व संस्था, शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थी तसेच सर्व नागरिक, आपणाला कळविण्यात आनंद होतो की तथागत गौतम बुद्ध यांच्या अस्थि धातू व त्यांचे दोन शिष्य सारीपुत्त आणि महामोगलायन यांच्या अस्थिधातू व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अस्थिकलश 16 सप्टेंबर 2024 रोजी धाराशिव येथून येडशी मार्गे पांगरी मार्गे कुसळंबून बार्शी येथे त्याचं आगमन होत आहे. त्या महायात्रेचे स्वागत जामगाव रोड येथून मोठ्या संख्येने मोठ्या उत्साहात होत आहे. तर आपण हे त्या महायात्रेचं स्वागत आणि अभिवादन करण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित राहू आणि बार्शीमध्ये जामगाव रोड, जुने पोलीस स्टेशन, भीमनगर येथून ती महायात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ थांबणार आहे. त्या ठिकाणी बहुसंख्येने आपण मोठ्या उत्साहामध्ये अभिवंदन करण्यासाठी उपस्थित राहावे आणि त्यानंतर गाडेगाव रोड या ठिकाणी हा कार्यक्रम मोठा होणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपण अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहावे अशी सर्वांना कळकळीची विनंती आहे.